दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार? संजय राऊतांनी स्पष्टच सांगितलं. यंदाच्या दसरा मेळाव्यात शिवतीर्थावर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत मनसे अध्यक्ष rajthackeray देखील उपस्थित राहू शकतात, असे संकेत ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर यांनी दिले. सचिन अहिर यांनी शनिवारी यावेळेस दिलेल्या छोटेखानी मुलाखतीत त्यांनी यंदाच्या दसऱ्याला एक चांगली बातमी मिळू शकते, कदाचित आमच्या पक्षाकडून rajthackeray यांना दसरा मेळाव्यासाठी आमंत्रण दिलं जाऊ शकतं, असं वक्तव्य केलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी म्हटले की दसरा मेळाव्यात एकत्र येण्याबाबत मला माहीत नाही. उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्यात उत्तम संवाद सुरू आहे हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरेंचा गुढीपाडव्याला दसरा मे वेगळा मेळावा असतो. आमचंही विचारसरणी मराठी माणसांसाठी एक आहे. दोन्ही पक्ष वेगळे आहेत, त्यामुळे तसं होणं शक्य नाही. दोन्ही पक्षाचे मेळावे वेगळे होतात. भविष्यात एक काम करण्यासाठी एकत्र येऊन आमची सहमती झाली आहे. साठ वर्षांपेक्षा जास्त काळ हा फक्त शिवसेनेचा दसरा मेळावा आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे दसरा मेळाव्याला rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची शक्यता संजय राऊत यांनी फेटाळली आहे.
एक मोठं गिफ्ट मिळेल.
मला त्याच्याविषयी काही माहीत नाही. मी इतकं सांगू शकेन की सन्माननीय उद्धव ठाकरे व सन्माननीय rajthackeray यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा संवाद, सुसंवाद अनेक बाबतीत सुरू आहे, एवढं मी तुम्हाला खात्रीनं सांगेन.
दोन्ही कार्यकर्ते दोघांच्या मेळाव्यामध्ये देखील सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांचे
मी याच्या बघा, मेळावा हा शिवसेनेचा असतो, दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे rajthackeray यांचा एक वेगळा मेळावा गुढीपाडव्याला होतो, अशी माझी आतापर्यंतची माझी माहिती आहे. दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी मराठी माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार rajthackeray हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
कदाचित चीफ गेस्ट म्हणून किंवा मुख्य पाहुणे म्हणून येऊ शकतील rajthackeray.
हे मी कसं काय सांगणार तुम्हाला? हे मी इथून सांगणं हे माननीय उद्धव ठाकरे पक्षप्रमुख ठरवतील की मी किंवा अन्य कोणी याच्याविषयी मत व्यक्त करणं हे बरोबर नाही आणि तसं होण्याची शक्यता मला या क्षणी दिसत नाही. दोन्ही पक्ष वेगळे आहेत, <coughs> दोन्ही पक्षांचे मेळावे वेगळे होतात, कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणचे जे मेळावे आपण पाहताय ते स्वतंत्रपणे होतात. पण नक्कीच भविष्यामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र येऊन काम करण्यावरती आमच्यामध्ये सहमती झालेली आहे.
निवडणुका देखील समोर आलेल्या आहेत काही दिवसापूर्वी, मात्र या संदर्भात देखील काही पावलं उचलू शकतात. या मेळाव्याच्या माध्यमातून काहीतरी वेगळं मा-
बघा, दसरा मेळाव्यावर तुम्ही फार चर्चा कोणी करू नये. हा शिवसेनेचा दसरा मेळावा आहे.
गेल्या साठ वर्षापेक्षा जास्त काळ हा फक्त शिवसेनेचाच दसरा मेळावा असतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.